नमस्कार, मी ऋषिकेश शेलार. आपण पाहताय Bharat News Marathi H D. आपल्या सगळ्यांचं धडक बेधडक या शोमध्ये मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत आहेत योग प्राणविद्येच्या सर्वे सर्वा वर्षाजी जितेंद्र महाडिकजी.
नमस्ते.
वर्षाजी, तुमचं मनापासून स्वागत आहे धडक बेधडकमध्ये.
नमस्ते.
योग प्राणविद्या ही जी काही थेरपी आहे ती नेमकी कशी आहे आणि काय आहे?
अ, योग प्राणविद्या अ, हा आपला भारतीय संस्कृतीचा गाभा आहे.
हं. हं.
संस्कृतमध्ये आपण प्राणा किंवा अ, आपले एन ऊर्जा वगैरे आपण हे शब्द वापरलेले आहे किंवा बरीच वर्षापासून आपण ऐकत आहोत.
हं. हं.
पण जर त्याचा योग्य पद्धतीने वापर केला, त्याची मांडणी आपल्याला जर कळाली, तर आपण त्याच्यावर नाही खूप चांगल्या पद्धतीने उपचार करू शकतो आणि असामान्यसुद्धा आजार आपण बरे करू शकतो.
हं. हं. अ, निश्चितच. आणि अ, एकूणच तुमचा हा जो काही प्रवास आहे तो कधीपासून सुरू झाला नेमका?
अ, माझा प्रवास माझ्या मुलाच्या जन्माच्या आधीपासून चालू झाला.
हं.
अ, जेव्हा माझे अ, मुलगी झाली आणि त्याच्यानंतर काही सेकंड प्रेग्नन्सीसाठी काही अडथळे निर्माण झाले, त्यावेळेस स्पोर्ट्सच्या काही ॲक्टिव्हिटीज माझ्याकडे होत्या, बट घरातल्या काही जबाबदाऱ्याही माझ्यावर होत्या.
हं. हं. हं.
आणि ह्या सगळ्या प्रसंगामध्ये अ, इतकं शारीरिक आणि मानसिक हानी झाली, त्यामुळे बेबी कॅरी करणं हा एक अ, खूप अवघड विषय माझ्यासमोर झाला.
हं. हं.
आणि मग सगळा विषय कंटाळून मी जॉब, स्पोर्ट्स आणि माझं संपूर्ण अस्तित्व पणाला लागलं. मग त्या काळी एक अ, परमेश्वरी आशीर्वाद अ, म्हणून माझे मिस्टर जे अ, त्यावेळेस त्यांना हे उपचार पद्धती ते शिकले आणि त्यांनी माझ्यावर सुरुवातीला तो प्रयोग माझ्यावर केला, त्याचा मला फायदा झाला आणि मग तिथून हा माझा प्रवास चालू झाला.
हं. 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 अच्छा.
एक सुंदरसा माझा मुलगा आहे आणि अ, तो जो प्रवास चालू झाला तो अखंड आहे माझा आजही.
हं. अ, निश्चितच. असं म्हटलं जातं की यशस्वी पुरुषामागे यशस्वी स्त्रीचा हात असतो, पण तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणालात की तुमच्या मागे तुमच्या पतीचा हात आहे. हे उलटं गणित नेमकं कसं काय?
अ, खूप लोकांना असा प्रश्न पडतो की आमचं लव्ह मॅरेज आहे का, परंतु आमचं अरेंज मॅरेजच आहे.
हं. हं.
अ, एक चांगला मित्र, एक चांगला मार्गदर्शक, एक अ, सवंगडी, सखा, अ, माझ्या अध्यात्मामधला एक सारथी, हे काम माझ्या मिस्टरांनी खूप चांगल्या पद्धतीने अ, केलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये.
हं. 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 हं.
प्राणिक हिलिंगमध्ये किंवा योग प्राणविद्या ह्या प्रवाहामध्ये मला त्यांनी सुरुवातीला उपचार केल्यानंतर त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की तू शिक, कारण तू तेवढी कॅपेबल आहे.
हं.
मग माझा तो प्रवास चालू झाला दोन हजार दहापासून.
हं.
अ, मग मी पहिल्यांदा बेसिक अ, प्राणिक हिलिंगचा कोर्स केला, त्यानंतर सेकंड लेवल, मग थर्ड लेवल, मग आराहटिक अ, पर्यंत मी गेले.
हं.
आणि आज मी गेली पंधरा वर्ष अखंडपणे उपचार करते आहे, मार्गदर्शन करते आहे वेगवेगळ्या विषयांवर.
हं.
आणि मला खूप आनंद आहे की मला माझ्या अ, आयुष्यामध्ये माझे पती खूप अ, एक मार्गदर्शक म्हणून लाभले.
निश्चितच असं म्हटलं जातं की आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. अशी ईश्वररूपी प्रतिमा म्हणजे आपली आई. कसं असतं ना की देवाला आपल्याकडे यायला शक्य नसतं आणि म्हणून देवाने त्याचंच एक सुंदर रूप तयार केलंय, ते म्हणजे आई. आणि तुमच्या या योगदानामध्ये, तुमच्या या सगळ्या कामामध्ये तुमच्या आईचाही खूप महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे. कारण आईचा रोल, कारण आई घडवी संस्कार असं म्हटलं जातं ते उगीच नाही. तर काय सांगाल आई याच एका आगळ्या वेगळ्या नावाबद्दल? कारण आई म्हणजे सर्वस्व आहे.
अ, आई अ, हा म्हटला शब्द की अ, खूप काही अप अँड डाऊन्स लक्षात येतात. मग तो माझ्या आईचा प्रवास असेल अध्यात्मातला किंवा मग माझ्या बाबांचा प्रवास असेल अध्यात्मातला.
हं.
माझी आई अ, मी मला आठवतंय माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा मी चौथी पाचवीला होते आणि माझी आई अ, सोळा सोमवाराचे व्रत करायची, तर माझे बाबा चेष्टेने म्हणाले, काहीतरी खात असशील दिवसभर.
हं. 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 हं.
आणि बाबा थोडंसं अंतर गेल्यानंतर त्यांना आहे ना एक अनुभव आला की ते प्रवास पुढे करू शकत नव्हते.
हं.
मग तेव्हा त्यांना प्रचिती आली की आपण आपल्या पत्नीच्या आध्यात्मिक शक्तीला अ, एक अ, ठेच पोचवली.
हं.
त्यानंतर माझ्या लक्षात आलं की नाही, अ, की आई जे करतीये मग ते अध्यात्मामध्ये तिचा जो अखंड श्रद्धा आहे आणि अ, गेली ती पस्तीस वर्ष पायीवारी करतीये, मग जो तिचा अध्यात्माचा वारसा जो माझ्या आजोबांकडून माझ्या आईला आला, आईकडून माझ्याकडे आला, मग इवन तो माझ्या बाबांकडूनही आला.
हं. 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 हं.
माझे बाबा अ, कन्याकुमारीचं जे अ, दत्त संप्रदायाचं जे मंदिर आहे तिथे संस्थापक म्हणून काम करतात.
हं. हं.
गेली अ, मला माझ्या वयाच्या साधारण विसाव्या वर्षी माझ्या वडिलांनी संन्यास घेतला.
हं.
तर जो अध्यात्माचे बाळकडू आहेत ते माझ्या आईबाबांकडून माझ्याकडे आले.
अ, निश्चितच. अ, एकूणच असं म्हटलं जातं की अ, जो काही विठुराया आहे, पंढरपूरचा विठुराया आहे आणि आपले आई-वडील आहेत, म्हणजे एकच त्यांना मांडलं मानलं जातं. परंतु तुमच्या आई-वडिलांनी असं केलेलं आहे, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. त्यांनी संसार तर सुखाचाच केलाय. पुढची ओळ आहे, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटण माहेरा आपुलिया. म्हणजेच तुमच्या आई-वडिलांनी संस्कार तुमच्यावरती केले, त्याचबरोबर त्यांचा संसार देखील सुखाचा झालेला आहे आणि तुमच्यासारखी हिरे जडित रत्न त्यांनी घडवलेली आहेत, अ, जे तुम्ही तुमच्या प्राणविद्यामधून अनेक लोकांना मार्गदर्शन करता. असा एखादा अनुभव आहे ज्या पेशंटचा तुम्हाला आजपर्यंत लक्षात आहे?
अ, माझा मुलगा तिसरी फर्स्ट स्टँडर्डला होता झेनोबिया स्कूलमध्ये आणि अ, तो ज्या ट्युशनला जात होता तर तो एकदा नकळतच त्यांच्या मिसला बोलला की मिस, आपकी शादी होने के बाद फिर अ, हमें कौन पढ़ाएगा?
हं. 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 हं.
आणि नकळत त्यांच्या घरातलं वातावरण खूप अ, टेन्शनमध्ये गेलं आणि अ, त्यांना असह्य वेदना झाल्या.
हं.
तर मला लक्षात आलं की अ, माझ्या मुलाने चुकीचे अ, इथे वा अ, प्रश्न विचारला.
हं. हं. प्रश्न विचारला.
मग मी त्यांना विचारलं, मॅम काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा. मग त्यांनी सांगितलं की पी सी ओ डीमुळे माझ्या मुलीला प्रेग्नन्सी राहू शकत नाही आणि मग त्यामुळे ती लग्न होऊ शकत नाही.
हं. हं. हं.
बट त्या मुलीचं लग्न देखील झालं आणि सुंदरसं एक बेबी पण आहे.
हं.
अ, तो माझ्या लाईफमधला अविस्मरणीय प्रसंग आहे आणि माझ्या मुलाच्याही लाईफमधला आहे.
अ, निश्चितच मित्रांनो, म्हणजेच जर जर तुम्हाला काही असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतील प्रेग्नेन्सीबद्दल किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतील, आम्ही आमच्या स्क्रीनवरती तुम्हाला हा नंबर देतोय. त्या नंबरवरती तुम्ही निश्चितच मॅडमशी संपर्क साधा, त्यांच्याशी संवाद साधा. इवन तुमच्या तुम्हाला कुठलाही आजार असेल आणि कुठल्याही आजाराबद्दल तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर निश्चितच तुम्ही अ, वर्षा मॅडमशी संपर्क साधा. वर्षाजी, पुढचा प्रश्न तुमच्याकडे येतोय. एकूणच हे सगळं करणं म्हणजे तारेवरची कसरत आहे आणि तुमचे मिस्टर या सगळ्याकडे कशा पद्धतीने लक्ष देतात? तुम्ही तर बाहेरच असता.
अ, सर, अ, जसे मला माझ्या आईने घडवलं की अ, जग हे विश्वचे आपले घर, त्या पद्धतीने माझ्या अ, मिस्टरांनी देखील त्यांनी त्यांच्या विश्व जे आहे, माझी दोन्ही मुलं आणि माझा संसार, तो एक विश्व स्वतःचं त्यांनी केलेलं आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं ते पूर्णपणे ती जबाबदारी स्वीकारतात.
हं.
मी अ, प्रशिक्षण घेण्यासाठी बाहेर गेलेली असताना किंवा उपचारासाठी कुठे बाहेरच्या ज्या राज्यामध्ये गेलेली असताना ते पूर्णपणे मुलांची माझ्या जबाबदारी सांभाळतात.
हं.
म्हणजे त्या बाबतीत मी इतकी निश्चिंत आहे की अ, जो अ, खूपशा महिलांना प्रश्न असतो की अ, मला घरी जायचं आहे, माझे घरी जाऊन स्वयंपाक आहे, हे आहे ते, बट त्या बाबतीत मी खूप निश्चित आहे.
हं. हं.
माझे अ, दोन्ही मुलं आणि माझे मिस्टर खूप अ, प्रामाणिकपणे मला खूप सपोर्ट करतात ह्या बाबतीत.
निश्चितच प्रेक्षक हो, याबरोबरच वेळ झाली अगदी एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा Bharat News Marathi H D वरती धडक बेधडक ऋषिकेश शेलार सोबत. राठोड कोचिंग क्लासेस म्हणजेच R C C Pune.
Eleventh, twelfth, C E T, NEET व जे ई ची तयारी करून घेतो.
डॉक्टर इंजिनियर इथेच बनवतो.
पाच वर्षात कोथरूडमध्ये ब्रँड व्हॅल्यू क्रिएट केली आहे.
Famous specially for chemistry by Tanaji Rathod sir.
तेव्हा आजच प्रवेश निश्चित करा. त्यासाठी संपर्क करा सत्याहत्तर सत्तावन्न शून्य सहा एकतीस एक्कावन्न व पंच्याण्णव बावन्न चौऱ्याण्णव बारा चौतीस.
Rathod coaching classes, branded लोकांची ब्रँडेड पसंती. तेव्हा अवश्य एकदा भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की दहावी झाल्याच्यानंतर विद्यार्थ्यांना काय करायचं कळत नाही, तर मी त्यासाठी सोपा उपाय घेऊन आलेलो आहे. Rathod coaching classes, R C C Pune. सगळ्यांनी आपण आपल्या सोयीनुसार ॲडमिशन घेऊन आपल्या राठोड कोचिंग क्लासेसला ॲडमिशन घ्या. त्यांनी पाच वर्षात चांगल्या ब्रँचेस उभ्या केलेल्या आहेत. गुणवंत विद्यार्थ्यांचं नाव त्यांनी काढलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांनी चांगला सपोर्ट केलेला आहे. तर विशेष म्हणजे chemistry by Tanaji Rathod sir हे खूप प्रसिद्ध आहे केमिस्ट्री शिकवण्यासाठी. तर आपण सर्वांनी राठोड कोचिंग क्लासेसला तानाजी सरांना भेट द्या आणि सर्व शिकूया, पुढे जाऊया. धन्यवाद.
विश्रांतीनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्यासोबत आहेत वर्षा जितेंद्र महाडिकजी. वर्षाजी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि एकूणच तुमच्याकडे कोणकोणते आजार सध्या तुम्ही त्या आजारांवरती तुम्ही उपचार करता आणि लोक सध्या डिप्रेशनमध्ये खूप जात आहेत, क्षुल्लक कारण असू द्यात की लगेच गेला डिप्रेशनमध्ये, आणि त्यामुळे काय झालंय की डिप्रेशनमध्ये जाणाऱ्यांची संख्या वाढली, तर यावरती तुम्ही कशा पद्धतीने तुमचे उपचार अविरत चालू ठेवता?
सर, जो आत्ता तुम्ही विचारलेला प्रश्न आहे त्यामध्ये प्रामाणिकपणे मला तुम्हाला असं सांगावं सर वाटेल की आई वडिलांचं जे बर्डन आहे त्यामुळे युवा पिढी ह्या मानसिक आजाराकडे वळालेली आहे किंवा ते डिप्रेशनमध्ये चाललेली आहे. तर आपण ह्या जे न पिढी आहे, युवा पिढी आहे, त्यांसाठी आपण फर्स्ट योग प्राणविद्येमार्फत आपण त्यांना सुपर ब्रेन योगा देतो. दुसरी गोष्ट की जर आजार जास्त असेल तर आपण त्यांना सायकोथेरपीमार्फत त्यांचे उपचार करतो. त्यानंतर आपल्याकडे क्रिस्टल थेरपी आहे, त्यामार्फत देखील आपण त्यांचे उपचार केले जातात. उपचार करताना आपला हा महत्त्वाचा उद्देश असतो की उपचार किंवा त्याचा आजार हा मुळापासून नष्ट व्हावा, त्याला आराम दीर्घ मिळावा आणि नवीन ऊर्जेने नवीन त्याचा प्रवास सुखकर व्हावा, यासाठी आपण प्रयत्न करत राहतो.
तुमच्याकडे जुनाट सर्दी खोकला असेल किंवा दमा असेल, क्षयरोग असेल, हे आजार देखील विना औषध विना सगळे स्पर्श न करता तुम्ही बरे करता, तर ती कशी थेरपी, काय जादू आहे नेमकी?
सर, खूपदा लोक ह्या उपचार थेरपीला जादू असंच नाव बोलतात किंवा एक प्रचलित शब्द देखील आहे हिलिंग. तर सगळ्यामध्ये जादूच आहे, कारण ग्रंथांमध्ये आपल्या लिहिलेलं आहे मी कुठेही नाही आहे, मी क्षणाक्षणात आणि ह्या अणुरेणूमध्ये आहे. हे जे परमेश्वर सांगतो मी ओंकार, मी सर्व आहे, तर ते कुठे आहे? तर प्रत्येकाला सांगितलं गेलं आहे शास्त्रामध्ये की अरे तुझ्या भोवती एक ओरा आहे, ऊर्जेचं वलय आहे, हे नेमकं काय आहे? शास्त्रामध्ये आपल्याला शिकवलं जातं प्राणा.
Prana in the sense Sanskrit शब्द आहे हा प्राणा आणि एक योगा. योगामध्ये आपण फक्त एवढंच आपल्या लक्षात येतं की पतंजली योगा, की जो आपण प्रा श्वासांवर नियंत्रित करतो, परंतु आपल्या शरीरामध्ये जे अकरा चक्र आहेत, सेवन चक्र आहेत, की जे अनाहत हृदयात आहे आणि बाकीचे जे मुलाधार चक्र जे आहेत त्याला शास्त्रीय पद्धतीमध्ये आत्ता एनर्जी सेंटर म्हटलं जातं. ते जर ऊर्जा तिथली जर स्वच्छ केली आणि त्यामध्ये ऊर्जा पुन्हा भरली स्वच्छ, तर डेफिनेटली कुठलेही आजार आपण बरे करू शकतो.
निश्चितच. मॅडम, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की हे जे काही क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये खरं तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नावलौकिक मिळाले आणि तुम्हाला आज पुरस्कार देखील मिळालेला आहे. काय सांगाल, तुम्ही महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचलेला आहेत आणि खूप लोक तुम्हाला ओळखतायत आणि तुमची अपॉइंटमेंट घेण्यासाठी देखील तारखा सध्या बुक होणं सुद्धा खूप कठीण आहे. काय सांगाल?
ही माझ्या गुरूंची, माझ्या आई वडिलांची आणि माझ्या मिस्टरांची, हे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत की आजपर्यंतचा जो प्रवास झाला त्या प्रवासामध्ये पूर्णपणे यश आणि दैवी जी शक्ती आहे ते ह्या सर्वांमुळे आहे. माझे आध्यात्मिक गुरु असतील श्रीनिवासन सर, की ज्यांनी मला आज इथपर्यंत आणलं, त्यांनी माझ्याकडून वेगवेगळे उपचार थेरपीचे कोर्सेस करून घेतले. मग त्यानंतर माझे मिस्टर आहेत की त्यांनी वेगवेगळ्या पेशंटवर उपचार करण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं आणि माझ्या आईवडिलांचे जे दैवी आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी, त्यामुळे आजपर्यंतचा प्रवास माझा हा सुखकर झालेला आहे.
निश्चितच संतांच्या संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंथे. खरंच तुमच्यावरती खूप छान संस्कार तुमच्या आईवडिलांनी केलेलेच आहेत. तुम्हाला एक शेवटचा एक महत्त्वाचा एक प्रश्न विचारतो, कारण कार्यक्रमात कुठेतरी थांबायचं असतं. तुम्ही ह्या उपचार पद्धतींबद्दल किंवा या क्षेत्रामध्ये अनेक लोकांचा आता कल आहे, अनेक मेडिकलचे तरुण मेडिकल म्हणजे एम बी बी एस वगैरे सोडून ते ह्या थेरपीकडे वळालेले आहेत, तर याचं नेमकं रहस्य काय? यामधून उपचार शंभर टक्के बरे होतात, तर त्याचं काय जादू आहे नेमकी?
सर, जेव्हा आता आपण आत्ता ह्या काही दिवसांपूर्वीचा काळ आठवा, कोरोनाच्या काळामध्ये खूपदा लोकांनी बेड अवेलेबल नव्हते किंवा डॉक्टर अवेलेबल नव्हते, औषधं उपचार मिळत नव्हते वेळेवर. त्यावेळेस अचानक कुठल्या तरी सेलिब्रिटीने सांगितलं, अमिताभ बच्चन आहेत ते मोठे दिग्गज ने आपले, त्यांनी सांगितलं की मी उपचार घेतले हिलिंगचे आणि मला बरं वाटलं. त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा लोकांचा फोकस त्या शब्दाकडे गेला, हिलिंग म्हणजे काय.
किंवा मग हे काय आहे, ही जादू काय आहे.
हं.
मग त्यानंतर ज्या लोकांना थोडीफार माहिती होती त्या लोकांनी मग उपचार घेण्यास सुरुवात केली.
हं.
सर, कोविडच्या काळामध्ये मिनिमम माझे शंभर पेशंट होते विदाऊट फेल, आणि त्या संपूर्ण पेशंट माझ्यासमोर किंवा माझ्या घरी येण्याची देखील आवश्यकता नव्हती.
हं. हं. हं.
त्याला डिस्टन्स हिलिंग किंवा डिस्टन्स उपचार, प्राणशक्ती उपचार असं देखील म्हटलं जातं.
हं. हं.
त्या उपचारातून आपण त्या संपूर्ण पेशंटला बरे केलेलं आहे. त्यामध्ये नव्वद टक्के माझे डॉक्टर पेशंट आहेत.
अ, निश्चितच. अ, मॅडमकडे ज्या उपचार पद्धती आहेत ते एकदा मी तुम्हाला सांगतो. मॅडमकडे आहेत सामान्य आजार जसे की कंबरदुखी असेल, सायटिका असेल, स्लीप डिस्क असेल, मधुमेह असेल आणि कोलेस्ट्रॉलचे जे काही वाढते प्रमाण आहेत त्याच्यावरती देखील उपचार आहेत. त्याचबरोबर मूळव्याध आणि गंभीर संसर्ग याच्यावरती देखील मॅडमकडे उपचार आहेत. त्यासोबतच स्त्रियांचे जसे आजार आहेत, जसं वंध्यत्व आहे म्हणजे मूल न होणे आहे, त्यासोबतच वारंवार गर्भपात होणं आहे, तर या सगळ्या उपचार पद्धती तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत, त्या म्हणजे प्राणचिकित्सा कन्सल्टिंग सेंटर यांच्याकडे. त्यासोबतच पुढील मानसिक आजार असतील, मानसिक ताणतणाव असेल, वारंवार तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील, सासू सुनेमध्ये भांडणं होत असतील, त्यासोबतच मनात काही भीती वाटतीये एखाद्या गोष्टीबद्दल, त्यासोबतच डोकंदुखी असेल, अर्धशिशी असेल किंवा काही दीर्घ आजार असतील ज्यामध्ये श्वसन संस्थेचा काही आजार असेल मॅडम, किंवा मतिमंद काही मुलं असतात, तर मतिमंद मुलांसाठी देखील यांच्या या सेंटरमध्ये क्लिनिकमध्ये उपचार आहेत.
येस.
मतिमंदांचा आजार देखील मॅडम शंभर टक्के बरा करतात. त्यासोबतच क्षयरोग असेल, दीर्घकालीन खोकला असेल किंवा पक्षघात असेल, अ, हृदय आणि रक्तभिसरणाचे जे काही विकार असतील ती विकार असतील किंवा तिरळेपणा असेल किंवा डोळे व कानाचे विकार असतील, तर या सर्व, अ, हे जे काही आजार आहेत त्यावरती मॅडमकडे तुम्हाला अगदी माफक दरात उपचार पद्धती अवेलेबल आहेत. तेव्हा या संधीचा अवश्य तुम्ही एकदा लाभ घ्या. मॅडम, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात आणि आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. यासोबतच वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत राहा Bharat news Marathi H D.